वडील लग्न करून देत नाहीत म्हणून दोन मुलांनी बापावर चक्क चाकूने वार केले. छत्रपती संभाजीनगर जवळच्या वडगाव कोल्हाटी इथे ही घटना घडली आहे. या घटनेत 48 वर्षीय संपत वाहुळ यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर पोपट वाहुळ आणि प्रकाश वाहुळ या दोघांना वाळूज पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणी वाळूज MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संपत वाहुळ या 48 वर्षीय व्यक्ती वडगाव कोल्हाटी येथे आपल्या कुटुंबासह राहत होते. त्यांचा मुलगा पोपट वाहुळ वयवर्ष 28 आणि प्रकाश वाहुळ वयवर्ष 26 ही दोन्ही मुले एका कंपनीत काम करतात. तर वाहुळ यांच्या नावावर शेती आहे. 8 मे रोजी संध्याकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान लहान मुलगा प्रकाश कामावरून घरी आला. त्यावेळी वडील संपत हे एकटेच घरात होते. कामावर आलेला प्रकाश रागात होता. कामावरून आल्याबरोबर त्याने शिवीगाळ करण्यास सुरुवात केली आणि नंतर कामावरील बुटानेच आपल्या वडिलांना मारहाण केली. त्यानंतर मोठा मुलगा पोपट हा देखील कामावरून आला. त्याने देखील वडिलांना आमचे वय वाढत आहे तरीसुद्धा तुम्ही आमच्या लग्नाचे मनावर घेत नाही अशी विचारणा केली. त्यावर वडिलांनी तुम्ही दोघेही नीट वागत नाही असे उत्तर दिले.